ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आपण अनेकदा ऐकतो नाही का, आध्यात्मिक मार्गावर की सोडून द्या, म्हणजे let go.
हो, अगदी. प्रवाहासोबत वाहा असंही म्हणतात.
बरोबर. पण आज आपण श्रीअरविंद यांच्या एका थोड्या वेगळ्या विचारावर बोलणार आहोत. म्हणजे त्यांच्या मते लगेच सगळं सोडून देणं, अ, विशेषतः चेतनेच्या एका विशिष्ट अवस्थेपर्यंत, ते धोकादायक ठरू शकतं.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे नियंत्रण म्हणजे संयम का आवश्यक आहे आणि तो अकाली सोडल्यास काय होऊ शकतं. तर श्रीअरविंद असं म्हणतात की संयम किंवा नियंत्रण सोडून देणं म्हणजे काय होतं की प्राणशक्तीचा जो मुक्त खेळ असतो आणि पर्यायाने मग सगळ्या प्रकारच्या शक्तींना आपल्या आत शिरायला आपण मोकळीक देतो.
अगदी. आणि इथेच एक अ, गंभीर मुद्दा येतो. श्रीअरविंद सांगतात की या शक्ती त्या मूळतः दिव्य असू शकतात, पण त्या जेव्हा आपल्या म, म्हणजे अजून विकसित न झालेल्या मन आणि भावनांमधून वाहतात तेव्हा गोंधळ होऊ शकतो.
हो. अच्छा.
ते स्पष्ट करतात की जोपर्यंत अतिमानस चेतना म्हणजे ती सर्वोच्च दिव्य जाणीव आपल्या खालच्या स्तरांवर म्हणजे मन, प्राण, शरीर यांवर पूर्ण नियंत्रण मिळवत नाही तोपर्यंत या शक्तींचा दुहेरी खेळ सुरू राहतो असं ते म्हणतात.
दुहेरी खेळ, हे हे जरा आणखी सांगाल का, म्हणजे नेमकं काय?
हो, नक्कीच. दुहेरी खेळ म्हणजे असं की या शक्ती जरी मूळ उगमस्थानी शुद्ध दिव्य असल्या तरी अपूर्ण अशा मन आणि प्राणस्तरावर आल्यावर त्यांचा वापर चांगल्यासाठी तर होऊ शकतोच, पण त्याचबरोबर अज्ञान किंवा ज्यांना आपण नकारात्मक शक्ती म्हणू शकतो त्यासुद्धा हस्तक्षेप करू शकतात.
बरं.
त्या ह्या शक्तींना स्वतःच्या फायद्यासाठी वापरू शकतात किंवा मार्गात अडथळे आणू शकतात, कारण आपलं मन आणि आपल्या भावना अजून पूर्णपणे रूपांतरित झालेल्या नसतात की नाही?
बरोबर.
म्हणून जोपर्यंत ती सर्वोच्च अतिमानस चेतना सगळी सूत्र स्वतःकडे घेत नाही तोपर्यंत या शक्तींचा प्रभाव तो मिश्रित असतो, कधी सकारात्मक कधी नकारात्मक, अस्थिर असतो.
अच्छा, म्हणजे असं म्हणायचं आहे की जोपर्यंत ती पूर्ण जाणीव, ती अतिमानस चेतना स्थापित होत नाही तोपर्यंत आपल्याला सावध राहावंच लागेल.
अगदी.
म्हणजे सोडून देणं हे जरी अंतिम सत्य असलं तरी त्या टप्प्यापर्यंत पोचायच्या आधी दक्षता, विवेकबुद्धी आणि एक प्रकारचं नियंत्रण हे आवश्यक आहे.
बरोबर.
कारण नाहीतर मग प्रकाशाच्या शक्तींसोबत अंधाराच्या शक्ती पण त्या पण हस्तक्षेप करू शकतात.
हो, नक्कीच.
मग हे नियंत्रण न ठेवणं म्हणजे एक प्रकारे स्वतःला अनावश्यक धोक्यात टाकल्यासारखंच झालं, नाही का?
अगदी बरोबर.
हं.
आणि श्रीअरविंद याच गोष्टीला एका मोठ्या पटलावर पाहतात. म्हणजे हा जो आंतरिक विकास आहे किंवा चेतनेचं परिवर्तन, ही काही अशी सरळ रेषेत होणारी गोष्ट नाहीये.
हं.
त्यात अनेक सूक्ष्म प्रक्रिया असतात, चढउतार असतात, वेगवेगळ्या शक्ती काम करत असतात.
हं.
म्हणूनच ते परिवर्तन पूर्ण होईपर्यंत हे जाणीवपूर्वक ठेवलेलं नियंत्रण, जो अहंकार नाहीये बरं का, तर एक प्रकारची सजगता आहे, ते गरजेचं ठरतं.
समजलं.
नाहीतर काय होतं की साधकाच्या प्रगतीत अडथळे येतात किंवा त्याची दिशाभूलही होऊ शकते. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते की शक्ती ही स्वतः चांगली किंवा वाईट नसते, तर ती कोणत्या चेतनेतून वापरली जात आहे त्यावर तिचं स्वरूप अवलंबून असतं.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे नियंत्रण म्हणजे कुठला तरी ताठरपणा किंवा भीती नाही, तर ती एक सजग विवेकबुद्धी आहे जी आपल्याला आतल्या या प्रवाहात सुरक्षित ठेवते, जोपर्यंत आपण स्वतःच त्या प्रवाहाचे स्वामी होत नाही.
अगदी योग्य शब्दात मांडलं.
म्हणजे ती अतिमानस चेतना पूर्णपणे कार्यरत होईपर्यंत आपल्याला ही दक्षता बाळगावीच लागेल.
बरोबर. अतिमानस चेतना स्थापित झाल्यावरच या शक्तींचा पूर्णपणे सुरक्षित आणि विधायक म्हणजे रचनात्मक वापर करणं शक्य होतं. तोपर्यंत हा विवेक आणि दक्षतेचा दिवा आपल्याला तेवत ठेवावा लागतो.
आणि मग श्रोत्यांसाठी एक विचार येतो मनात की श्रीअरविंद यांच्या म्हणण्यानुसार ही जी आवश्यक दक्षता आणि विवेक आहे ती ताठरपणा किंवा भीतीत न अडकता आपल्या आतल्या या शक्तींच्या सूक्ष्म खेळाला समजून घेत ती नेमकी कशी विकसित करता येईल यावर नक्कीच विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.